अहिल्यानगर मनपा 2026 प्रथम नगराध्यक्षांच्या नातसून राजकारणात एन्ट्री. पूजा विकी इंगळे बसपाकडून प्रभाग 10 ब मध्ये रिंगणात. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 ब मधील राजकारणाला नवा वेग मिळाला आहे. शहराचे प्रथम नगराध्यक्ष स्वर्गीय बाबूराव इंगळे यांच्या नातसून पूजा विकी इंगळे यांनी बहुजन समाज पक्षाकडून निवडणूक रिंगणात उतरण्याची अधिकृत घोषणा केली आहे. पूजा विकी इंगळे यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग 10 ब मध्ये मोठी चर्चा सुरू झाली असून सामाजिक आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. इंगळे कुटुंबाचा राजकीय वारसा, स्थानिक संपर्क आणि बहुजन समाज पक्षाची संघटनात्मक ताकद यामुळे ही लढत अत्यंत चुरशीची ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रभाग 10 ब मध्ये आता उमेदवारांची संख्या वाढत चालल्याने मतदारांचे लक्ष वेधले जात असून येत्या काळात प्रचार आणखी रंगतदार होणार असे चित्र आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी विक्की संजय इंगळे, नगराध्यक्ष कैलासवासी बाबुराव इंगळे यांचा नातू व नगरसेविका सुंदराबाई बाबुराव इंगळे यांचा नातू. आज माझे जे आजी आजोबांनी जो प्रभागात विकास केला आहे, 1953मध्ये माझे आजोबा नगराध्यक्ष होते आणि त्याच्यानंतर नवनीतबाई बार्शीकर यांना त्यांनी नगराध्यक्ष केले व त्यांच्यामार्फत भरपूर विकास कामे केले नगर शहरामध्ये. 1972मध्ये नगरमध्ये दुष्काळ पडला होता. त्या काळामध्ये माझ्या आजोबा बाबुराव इंगळे नगराध्यक्ष किंवा माझी आजी नगरसेविका सुंदराबाई इंगळे यांनी भुयारी मार्गे नगर शहरामध्ये पाणी आणलं होतं. त्यावेळेस बार्शीकर साहेब नगराध्यक्ष होते. तर आपलं सिद्धिबाग जलतरण असन, नेहरू मार्केट असन, त्याच्यानंतर बाळासाहेब देशपांडे रुग्णालय असन, हे सगळे विकास कामं आमच्या आजोबांनी बार्शीकर मार्फत केलेले आहेत. त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूला सुद्धा माझ्या आजोबांनी नगर शहरामध्ये वाडेपार्कचं स्टेडियम आहे, कुस्तीचं स्टेडियम, त्या उद्घाटनासाठी उपस्थित राहिले होते पंडित जवाहरलाल नेहरू, देशाचे पहिले पंतप्रधान. पण आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री मोरारजी देसाई ते सुद्धा उपस्थित होते. तर आज मी प्रभाग क्रमांक 10 मधून माझी मिसेस पूजा विकी इंगळे ब मधून यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांचा पक्ष आहे बहुजन समाज पक्ष. तर मी एवढंच सांगतो की जसंच माझ्या आजी आजोबांनी जे लोकांसाठी कामं केले, इथून पुढं मी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून पुढं विकास कामं करेन व गोरगरीब जनतेसाठी कधी पण उपस्थित राहील. तसंच मी आता पाहतोय प्रभागातील बरेचसे प्रश्न सुटलेले नाहीत, लोकांचे खूप प्रश्न आहेत. नाली असेल, त्याच्यानंतर लाईट्स असतील, प्यायचं पाणी असेल, हे सगळे प्रश्न मी सोडवायचा प्रयत्न करत. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, माझी आजी सुंदराबाई बाबुराव इंगळे हे पाणी चेअरमॅन कमिटी अध्यक्ष होते. रंगभवन भागात असेल, सर्जेपुरा भागात असेल, त्या भागात अजून पण माझ्या आजी आजोबाचे प्यायच्या पाण्याचे नळ चालू आहे.
त्याचा आज लोक, आज आम्ही प्रचाराला घर टू घर जातोय, तर ते सगळे लोक आम्हाला सांगताय की बाबा, तुझ्या आजीने दिलेला प्यायचा पाण्याचा नळ आहे, तसंच तू तुझ्या आजी आजोबाच्या पावलावर पाऊल ठेवून विकास कामे कर, आम्ही तुला सगळे प्रचंड मताने विजय करू.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.